हॅलो फ्रेंड्स, आजपासून star pravah वाहिनीवर kajalmaya ही नवीन मालिका सुरू झाली आहे. या मालिकेचा आज पहिला एपिसोड होता आणि पहिलाच एपिसोड खूप धमाकेदार होता. मग या पहिल्या एपिसोडमध्ये घडलं तरी काय, kajalmaya या मालिकेची गोष्ट नेमकी आहे तरी काय? खरंच प्रोमोमध्ये जितकं भयंकर चेटकिनीची भूताची गोष्ट दाखवली होती तसंच काही आहे की नाही हे आपण जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मालिकेची सुरुवात होते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजच्या दिवसापासून, जिथे कोकणातील गुहागरमध्ये एक छोटंसं गाव आहे. तेथे वेलनेश्वर नावाचं महादेवाचं एक मंदिर आहे आणि महादेवाच्या उत्सवाला सुरुवात झालेली असते आणि उत्सवाची सुरुवात ही पालखीने होते. महादेवाची पालखी असते, संपूर्ण गावकरी तेथे जमलेले असतात. महादेवाची पालखी मंदिरात आणली असते, पण त्याच वेळेस तेथे एक चेटकीण येते. या चेटकिणीचा रोल प्रिया बेर्डे यांनी केलाय आणि त्यांचा जो ओव्हरऑल लुक आहे, जो अटायर आहे तो खूपच भयंकर आहे. तेथे पुजारी असतात, भटजी असतात आणि ते संपूर्ण गावकऱ्यांना सांगत असतात की आजपासून आपल्या गावाचा वेलनेश्वराचा महादेवाचा उत्सव सुरू झालाय. पुढील अनेक दिवस हा उत्सव सुरू असेल. पालखीने या उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि गुरुजी सगळ्यात आधी महादेवाला साकडं घालतात. कोकणात ज्या प्रकारे मागणं मागितलं जातं ते मागणं मागतात की संपूर्ण गावावर कोणतंही संकट येऊ देऊ नको, सगळीकडे सुख शांती भरभराट येऊ दे आणि कोणतंही संकट जर आपल्यावर येत असेल तर ते दूर कर. आणि त्याच वेळेस ही चेटकीण मंदिरात पाय ठेवत असते, पण महादेव तिला मंदिरात पाय ठेवू देत नाही, ती मंदिरापासून दूर जाते. गुरुजी सांगतात की आता गावची सगळ्यात जुनी प्रथा महादेवाचा, आपल्या वेलनेश्वराचा जो महाभिषेक असतो त्या महाभिषेकाचा मान गावातीलच एका कुटुंबाला मिळत असतो आणि कोणत्या कुटुंबाला कोणत्या व्यक्तीला हा मान मिळणार हे सुद्धा महादेवच ठरवणार. आपण चिठ्ठ्या ठेवायच्या, त्या चिठ्ठीमधून ज्या कुटुंबाची चिठ्ठी निघेल त्या कुटुंबातील व्यक्ती साता समुद्रा पलीकडे जरी असली तरी तिला येथे यावंच लागतं आणि हा महाअभिषेक करावाच लागतो. त्यानंतर भटजी हे गावच्या सरपंचांना एक चिठ्ठी काढायला सांगतात. गावचे सरपंच एक चिठ्ठी काढतात तर त्याच्यामध्ये वालावलकर असं नाव असतं. गुरुजी जोरात शंख वाजवतात आणि सांगतात की या वर्षीचा महाभिषेक वालावलकर कुटुंबीय करतील. हे ऐकून ही चेटकीण खूप खुश होते, तिला खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे शिवानंद रहिवासी कॉलनी येथे या मालिकेची गोष्ट जाते, जेथे विद्याधर वालावलकर यांचं घर दाखवलं जातं. भटजी विद्याधरला कॉल करतात आणि सांगतात, मी तुमच्या गावावरून बोलतोय, गावामध्ये वेलनेश्वराचा उत्सव सुरू झाला आहे आणि यावर्षीचा महाभिषेकाचा मान तुमच्या कुटुंबाला मिळालाय. हे ऐकून विद्याधरला जबर धक्काच बसतो. त्याला आठवतं की एका गुरुजींनी त्याला पंचवीस वर्षांपूर्वी सांगितलं होतं की तुमचा हा जो मुलगा आहे तो फक्त पंचवीस वर्ष सुरक्षित राहणार आहे आणि त्यानंतर त्याच्या आयुष्यात एक मोठं संकट येणार आहे.
आणि आजच गुरुजींचा गावावरून फोन आला, आपल्याला महाभिषेकाचा मान मिळाला म्हणून विद्याधर खूप घाबरतो, त्याला दरदरून घाम फुटतो. गुरुजी म्हणतात, तुमच्या कुटुंबातील एका व्यक्तीला येथे यावं लागेल महाभिषेकासाठी. तर विद्याधर सांगतो, गुरुजी पण आम्हाला जमणार नाही. गुरुजी चिडून म्हणतात, असं कसं जमणार नाही, हा मान नाकारता येत नाही. आमचा एक माणूस तुम्हाला आमंत्रण द्यायला येईल आणि तुमच्या घरातील एका व्यक्तीने गावात यायलाच हवं, असं म्हणून गुरुजी फोन कट करतात. विद्याधर खूप घाबरतो, त्याला घाम फुटलेला असतो आणि तो खाली पडणार. इतक्यात आरुष तेथे येतो, मालिकेचा हिरो तेथे येतो आणि त्याला सावरतो. तो विचारतो, विद्याधर काका काय झालंय, तुला एवढा घाम का आलाय? विद्याधर खाली बसतो. तो सांगतो, काही नाही, मी बरा आहे. तर आरुष म्हणतो, माझ्याशी खोटं बोलतोय का? कोणाचा फोन आला होता, काय झालंय? विद्याधर त्याला सांगतो, आपण ज्या पतपेढीमध्ये पैसे ठेवलेत ना त्यांचा फोन आला होता, त्याच्यावरचं व्याज कमी होणार आहे म्हणून आपल्या रिटर्न्स कमी मिळतील ना, म्हणून मला घाम आलाय, म्हणून मी घाबरलोय. आरुष विचारतो, तू खरं बोलतोय ना? तर विद्याधर चिडून म्हणतो, मी कशाला तुझ्याशी खोटं बोलेल, मी खरंच बोलतोय. आता पैसे कमी मिळणार मग टेन्शन तर येणारच ना. आरुष त्याला समजावून सांगतो, काका काळजी करू नको, थोडेसे पैसे कमी मिळतील आणि जेवढे कमी मिळतील ना तेवढे मी तुला देईल, मी कशासाठी आहे. काका म्हणतो, ठीक आहे, तू जा आता. आरुष हा ऑफिसला जाण्यासाठी घराबाहेर पडतो. तर त्याला दिसतं की त्याची मैत्रीण आभा त्याच्या स्कूटीवर एक मस्त गुलाबाचं फूल लावते. आभा खूप छान दिसत असते. तिला पाहून आरुष सुद्धा खुश होतो. आरुष विचारतो, आभा मागील सहा दिवसांपासून तू माझ्या गाडीवर हा गुलाब का लावतेस? तर आभा सांगते, आता माझ्या बेस्ट फ्रेंडचा बर्थडे आणि मी त्याचा संपूर्ण बर्थडे वीक साजरा केलाय. मागील सात दिवसांपासून त्याला हे गुलाबाचं फूल देते आणि आज रात्री बारा वाजता त्याच्या पंचवीसाव्या वाढदिवसाला सुरुवात होईल. आरुष म्हणतो, असा सात दिवस बर्थडे कोण साजरा करतं? आभा म्हणते, मी साजरा करते. आरुष तिला म्हणतो, मग तू पूर्ण वेडी आहेस वेडी. आरुष गाडीवर बसतो पण तो घराकडे पाहतो, त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन असतं. आभा विचारते, काय झालंय? आरुष सांगतो, काकाला कोणाचा तरी फोन आला होता, तो खूप टेन्शनमध्ये आलाय. त्याने मला कारण सांगितलं पण ते खोटं कारण मला वाटतंय. आभा म्हणते, काका नेहमीच टेन्शनमध्ये असतात. आरुष सांगतो, हो ते खरंय, पण आज त्यांना टेन्शन बरोबर भीती सुद्धा वाटत होती. आभा आरुषला समजावून सांगते, काळजी करू नको, आपण आज संध्याकाळी घरी आलो की मी त्यांच्याशी बोलेल. आणि हे दोघेही ऑफिसला जायला निघतात. तर विद्याधर त्यांना पाहतो आणि म्हणतो, आरुष सॉरी, मी तुझ्याशी खोटं बोललो, पण मी तुझ्यावर हे संकट येऊ देणार नाही. या संकटाची सावली तुझ्यावर कधीच पडू देणार नाही. तर इकडे ही चेटकीन एका शेतामध्ये येते.
आणि म्हणते, पर्णिके उठ, आता तुझी उठण्याची वेळ झालीये. पंचवीस वर्षांपासून आपण जी तपश्चर्या करतोय ना ती आता फळास आलीये. आज मंदिरामध्ये वालावलकर कुटुंबियांना महाभिषेकाचा मान मिळालाय. याचा अर्थ आरुष आता गावात परत येणार, तुझं स्वप्न पूर्ण होणार. आता त्याला तुझ्यापासून कुणीच वाचू शकत नाही. पंचवीस वर्षांपूर्वी जे काही घडलं त्याचा बदला घेण्याची वेळ आलीये. आणि ही मालिका पंचवीस वर्ष मागे जाते. शासकीय रुग्णालयामध्ये रमा वालावलकर हिला आणलं जातं. ती प्रेग्नेंट असते, तिच्या पोटात खूप दुखत असतं आणि ती आपल्या नवऱ्याची वाट पाहत असते. डॉक्टर तिला आयसीयू मध्ये घेऊन जातात. तर रमाचा नवरा रजनीश वालावलकर हा आपल्या बायकोच्या डिलिव्हरीसाठी गाडीने घराकडे निघालेला असतो. पण खूप पाऊस पडत असतो, वातावरण खराब असतं आणि त्याच वेळेस रजनीशची गाडी खराब होते. रजनीश गाडीतून खाली उतरतो. गाडीला नेमकं काय झालंय हाच प्रश्न त्याला पडतो, पण गाडी काही सुरू होत नाही. त्याच वेळेस त्याला एका बाईच्या रडण्याचा आवाज येतो. तो आजूबाजूला टॉर्च लावून पाहतो तर तेथे एक स्मशानभूमी असते आणि तेथूनच एका बाईच्या रडण्याचा आवाज येत असतो. रजनीश घाबरतो, मला रमाकडे जायला हवं, ती हॉस्पिटलमध्ये, असा विचार करून तो पुन्हा गाडीकडे फिरतो. पण त्याच वेळेस त्याला एका बाईचा रडण्याचा आवाज पुन्हा येतो. नेमकं कोण रडतंय हे पाहण्यासाठी तो पुढे जातो तर स्मशानात एक चिता जळत असते. पण त्याच वेळेस त्याला गाडी सुरू झाल्याचा आवाज येतो. तो मागे वळून पाहतो तर त्याची गाडी सुरू झालेली असते. गाडी अचानक कशी काय सुरू झाली हाच प्रश्न त्याला पडतो. जाऊ दे, मला रमाकडे जायला उशीर होतोय असा विचार करून तो गाडीत बसतो. पण त्याच वेळेस त्याला आपल्या बॅक मिररमध्ये एक मुलगी बसलेली दिसते. त्यामुळे तो घाबरून गाडी बाहेर येतो. तर इकडे रमाला खूप त्रास होत असतो. डॉक्टर तिला समजावून सांगतात, धीर धरा. पण रमा मात्र रजनीशला बोलवा, माझ्या नवऱ्याला बोलवा असंच म्हणत असते. तर इकडे रजनीश हा गाडीच्या खाली उतरतो, मागचा दरवाजा उघडतो तर तेथे एक मुलगी लपून बसलेली असते. रजनीश विचारतो, तुम्ही कोण आहात, माझ्या गाडीत असे कसे काय बसला, आत्ताच्या आत्ता गाडीच्या बाहेर निघा. तर ही मुलगी म्हणते, साहेब प्लीज मला गाडीबाहेर काढू नका, मी खूप मोठ्या संकटात आहे. जर तुम्ही मला गाडीबाहेर काढले ना तर ते राक्षस माझे लचके तोडतील. रजनीशला मोठा धक्काच बसतो. रजनीश विचारतो, नेमकं काय झालंय? तर ही मुलगी सांगते, मी अनाथ आहे, मी माझ्या मामा मामीकडे राहते, पण त्यांना माझं काहीही देणं घेणं नाहीये. त्यांनी मला विकायला काढलंय आणि ते नराधम माझ्या मागे लागलेत. रजनीशला मोठा धक्काच बसतो. तर इकडे रमाला खूप त्रास होत असतो. डॉक्टर नर्सला सांगते, यांची नॉर्मल डिलिव्हरी नाही घेणार, तुम्ही इंजेक्शन तयार करा. रमा बेशुद्ध होते. तर रजनीश विचारतो, नेमकं काय घडलंय? तेव्हा ही मुलगी सांगते, साहेब ते राक्षस मला पकडतील, माझे लचके तोडतील, माझ्या मामाने मला त्यांना विकलंय, तुम्ही मला मदत करा, जर तुम्ही मला गाडीच्या बाहेर काढलं ना तर माझं काही खरं नाही. पण रजनीशला कळतच नाही की ही मुलगी खरं बोलते की खोटं बोलते, नेमकं हे प्रकरण काय.
तेव्हा ही मुलगी म्हणते, साहेब जर तुमची बहीण असती तर तुम्ही तिला असंच अर्ध्या वाटेवर सोडून दिलं असतं का? बहिणीचं नाव काढलंय म्हणून रजनीशला वाईट वाटतं आणि रजनीश म्हणतो, ठीक आहे चला तुम्ही माझ्याबरोबर. तो गाडीत बसतो. तो विचारतो, तुमचं नाव काय? तर ही मुलगी सांगते, माझं नाव पर्णिका. आणि त्याच वेळेस रमा एका सुंदर गोंडस मुलाला जन्म देते. हा मुलगा कृतिका नक्षत्रावी जन्मलेला असतो आणि चेटकीन म्हणते की कृतिका नक्षत्रावी जन्मलेला हा मुलगा आमच्या चेटकीन वंशासाठी एक वरदानच आहे, एक आशीर्वादच आहे. रजनीश पर्णिकाला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. तो गाडीतून खाली उतरतो, पर्णिकाही उतरते. रजनीश म्हणतो, ताई आता तुम्ही इथून जाऊ शकता. पर्णिका त्याचे आभार मानते. तर रजनीश म्हणतो, नका काळजी करू, तुम्ही मला भाऊ म्हटले ना, मग बहिणीला मदत केल्यासाठी कशाला आभार मानायचे? तुम्हाला कोणाला सोडायला सांगू का? आपण खूप दूर आलोय, तुमचा पाठलाग कुणीही करणार नाही. पर्णिका म्हणते, नाही साहेब, मी माझी जाईल. तेवढ्यात रामू काका रजनीशला कॉल करतो आणि सांगतो की साहेब आनंदाची बातमी आहे, बाईसाहेबांनी मुलाला जन्म दिलाय, तुम्ही बाबा झालात. रजनीशला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, किती आनंदाची बातमी दिलीस मला, मी बाबा झालो, मला मुलगा झाला. हे ऐकून पर्णिका सुद्धा खूप खुश होते. तेव्हा पर्णिका त्याचं अभिनंदन करते. रजनीश म्हणतो, तुम्ही सुखरूप जा, मी आतमध्ये जातो. रजनीश आतमध्ये येतो आणि चक्क रामू काकांना मिठी मारतो आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही वेळेवर रमाला येथे घेऊन आला म्हणून तिचा जीव सुखरूप आहे. तर रामू काका म्हणतात, साहेब ते तर माझं कर्तव्यच होतो. पण इकडे पर्णिका हॉस्पिटल बाहेरच असते. ती स्वतःच्या वेणीला हात लावते. तेवढ्यात तेथे एक कावळा येऊन बसतो. पर्णिका हॉस्पिटलच्या बाहेरून गायब होते आणि रमा आणि रमाचं बाळ ज्या रूममध्ये असतं त्या रूममध्ये ती प्रकट होते. ती बाळाचा हात पाहते तर बाळाच्या हातावर एक निशाण असतं आणि तिचा विश्वास पटतो की हा तोच मुलगा आहे ज्याची मी मागील तीनशे वर्षांपासून वाट पाहत होते. इकडे म्हातारी चेटकीन जोरजोरात हसू लागते. पर्णिकाची वाट पाहणं संपलं म्हणून तिला खूप आनंद झालेला असतो. पर्णिका या बाळाला म्हणते, शेवटी तुला यावंच लागलं आणि आता मी तुला सोडणार नाही, तुला मिळवणारच. तिला आठवतं की तीनशे वर्षांपूर्वी काय घडलं होतं. तेवढ्यात ती रमाकडे पाहते आणि लगेचच आपले डोळे बंद करते. जेव्हा ती डोळे बंद करते आणि डोळे उघडते तर तिचे डोळे पूर्ण पांढरे झालेले असतात. ती एक चेटकीन असते. ती आपला हात पुढे करते आणि रमाच्या बाजूला जो बेड असतो त्या बेडवर एक उशी असते. ही उशी चक्क हवेमध्ये उडू लागते आणि हवेत उडणारी उशी रमाच्या चेहऱ्यावर येते आणि पर्णिका त्या उशीला हात न लावता चक्क रमाचा जीव घेण्याचा प्रयत्न करते. तिच्या नाकातोंडावर ही उशी असते आणि तिचा दम घुटू लागतो, तिचा जीव जाऊ लागतो. रमा स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असते पण चेटकिनीच्या तावडीतून तिच्या शक्तीसमोर तिची ताकद कमी पडते आणि ती खूप जास्त अस्वस्थ होते, तिचा जीव जाऊ लागतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये बाहेर रजनीश मात्र चांगलाच खुश असतो. रमा सुखरूप आहे, आपल्याला बाळ झालंय, मुलगा झालाय म्हणून तो सगळ्या नर्सेसला पैसे वाटत असतो. नर्स सुद्धा खूप खुश होते. तेवढ्यात डॉक्टर तेथे येतात आणि त्याचं अभिनंदन करतात. डॉक्टरला तो thank you म्हणतो आणि विचारतो, रमा आणि बाळ तर सुखरूप आहे ना? डॉक्टर सांगतात, बाळ सुखरूप आहे, रमाला थोडा अशक्तपणा जाणवतोय म्हणून त्या झोपल्यात, पण काळजी करण्याचं काहीही गरज नाहीये, बाळ आणि आई हे दोघेही सुखरूप आहेत. रजनीश विचारतो, मी त्यांना भेटू शकतो का? डॉक्टर म्हणतात, हो नक्की भेटा, पण एक्साइटमेंट थोडी कमी. रजनीश हो म्हणतो आणि रूममध्ये येतो. तो रूममध्ये येतो, पण तोपर्यंत चेटकिनीने पर्णिकाने रमाचा जीव घेतलेला असतो. रमा मरते. त्याच वेळेस रजनीश दार उघडतो तेव्हा पर्णिका मागे वळून पाहते आणि क्षणात गायब होऊन जाते. रजनीशला ती दिसत नाही. रजनीशला दिसतं की रमाचे डोळे उघडे आहेत, पण त्याला काही संशय येत नाही. तो आपल्या बाळाकडे पाहतो. बाळाला पाहून तो खूप खुश होतो आणि म्हणतो, रमा आज आपलं खूप मोठं स्वप्न पूर्ण झालंय. पाहिलं का, बाळ माझ्यासारखं दिसतंय, यावरून माझ्याशी नाही भांडायचं बरं का. आता तू, मी आणि आपलं बाळ आपण खूप सुखात राहू, खूप आनंदात राहू. आणि त्याच वेळेस तो रमाला हाक मारतो. रमाजवळ येतो, पण रमा त्याला ओ देत नाही. रजनीश खूप घाबरतो. रमा काय झालं, उठ असं तो म्हणतो, पण रमाचा श्वास चालू नसतो हे त्याला समजतं आणि तो जोरात डॉक्टर डॉक्टर असा आवाज देतो. पर्णिका ही त्याच्या गाडीजवळ खाली उभी असते. तिचे डोळे पांढरे झालेले असतात आणि तिने तिच्या बदल्याला सुरुवात केलेली असते. आरुषच्या आईचा जीव घेतलेला असतो, रमाचा जीव घेतलेला असतो आणि ही चेटकीन जोर जोरात हसू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पर्णिका चक्क रामू काकाचा सुद्धा जीव घेणार आणि तिला तीनशे वर्षांपूर्वी काय घडलं होतं हे सगळं आठवणार. तीनशे वर्षांपूर्वी सुद्धा आरुष आणि आभा या दोघांचा जन्म झालेला होता. तेव्हा सुद्धा पर्णिका ही एक चेटकीन होती आणि तिला आरुषवर प्रेम होतं. आरुष बरोबर तिला लग्न करायचं होतं. या दोघांचं लग्न होणार. त्याच वेळेस आभा तेथे पोहोचली आणि आभाने पर्णिकाचं खरं रूप आरुष समोर आणलं आणि त्यानंतर आरुषने पर्णिकाबरोबर लग्न करायला नकार दिला. तिचं तोंड काळं केलं आणि संपूर्ण गावकऱ्यांनी तिची धिंड काढत तिच्या पायाला एक मोठा दगड बांधून तिला पाण्यात फेकून दिलं होतं. हे सगळं पर्णिकाला आठवतं आणि आता त्याच क्षणाचा बदला घेण्यासाठी ती परत आलीये. म्हणजेच kajalmaya ही मालिका खूप जबरदस्त आहे. चेटकिनीची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल यात शंका नाही. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा kajalmaya या मालिकेचा पहिला एपिसोड आवडला ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि kajalmaya मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स, नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो फ्रेंड्स, आजपासून.